नेतृत्वांना, इथल्या नेतृत्वांना म्हणजे स्थानिक शिवसैनिकांना असं वाटत होतं का हे पैसे खर्च करणार नाही आणि हे जर पैसे खर्च करणार नाहीत तर मग आपलं कसं होईल. त्याचा त्याचा प्रत्येकाचा स्वार्थ असतो ना. काही लोकांना हा निवडणुकीचा जो रणसंग्राम आहे हा काही पक्षामध्ये जे काही हे दोन नंबरच्या फळीमध्ये काम करणारे पदाधिकारी असतात ना, त्यांच्यासाठी उत्सव असतो तो. दिवाळी आल्यावर कसं आपण नवीन कपडे घेतो आणि आपली दिवाळी आनंदात साजरी करतो, असाच हा निवडणुकीचा पाच वर्षानंतर येणारा उत्सव आहे. त्यांना कोण आमदार होईल याच्याशी घेणं नसतं, परंतु आपला खिसा कसा मजेत राहील ही भावना असते. आणि निश्चित त्यांना असं वाटलं असेल का तात्या पैसे खर्च करणार नाही, त्याच्यामुळे आपलाही खिसा गरम राहणार नाही, या भावनेतून त्यांनी नाकारलं असेल की तात्या हे जनतेच्या जोरावर राजकारण करतात. त्यांच्यासारखं आम्ही अजित पवारांच्या पक्षातच थांबायचं, पक्षाचे राजीनामे द्यायचे नाही आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मदत करायची, हे दुटप्पी धोरण आम्ही घेत नाही. आणि असं दहा बाय दहाच्या ऑफिसमध्ये किंवा चाळीस बाय पन्नासच्या ऑफिसमध्ये पाच पंचवीस लोकात निर्णय नाही केला, तर हा निर्णय आम्ही दोन ते चार हजार कार्यकर्त्यांना बोलावलं, सूरज लॉनला कार्यक्रम घेतला. त्या कार्यक्रमामध्ये सगळ्या मतदारसंघातल्या, मग त्रेपन्न गाव असेल, डोंगरथडी असेल, गंगथडी असेल, शिवणथडी असेल, तिथला तात्यांना मानणारा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक सहकारी तिथं आला.
ठोंबरेंनी की या सर्व प्रकारामागे आर्थिक गणित देखील आहे. पाच खोकी घेतल्याची चर्चा जनतेत जोराने सुरू आहे असं वक्तव्य त्यांनी केलंय.
जनतेत कुठल्याही प्रकारची चर्चा नाही. जनतेला माहिती आहे की भाऊसाहेब तात्या चिकटगावकर हे स्वतःच्या स्वखर्चातून राजकारण करणारा कार्यकर्ता आहे. मग
एवढे दिवस त्यांनी बोरनारेंचा विरोध केला, बोरनारेंचे विचार पटत नाही असं अनेकदा ते भाषणात बोलले. बोरनारेंच्या बाबत त्यांनी महालगाव येथे भाषण देखील केलं, ते देखील प्रचंड प्रमाणात व्हायरल झालं. आणि तुमचे पण अनेक भाषणं आहे बोरनारेंना, त्याच्यामध्ये तुम्ही गद्दार बोलले आणि आता त्यांची स्तुती करताय. नेमका हा बदल कसा घडला? दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक ही अत्यंत रंगलेली आहे. अनेक अनपेक्षित घडामोडी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घडलेल्या आहे. यात सर्वात महत्त्वपूर्ण घडामोड म्हणजे माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांनी आमदार रमेश बोरनारे यांना पाठिंबा दिला आहे. याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत विधानसभेचा रणसंग्राम या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत आज भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांचे निकटवर्ती आहे प्रशांत शिंदे. प्रशांतजी, खूप खूप स्वागत आहे तुमचं मी मराठी न्यूजवर.
नमस्कार.
पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला की भाऊसाहेब पाटील चिकटगावकर हे शिवसेना ठाकरे गटात होते. त्यांनी शिवसेना ठाकरे गटाला अचानक पत्रकार परिषद घेऊन रामराम टोकला आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की मी अपक्ष निवडणूक लढवेन अथवा मनोज जरांगे यांनी तिकीट दिलं तर लढवेन. मात्र अशा काय घडामोडी झाल्या की त्यांनी निवडणुकीतून माघार घेतली?
नमस्कार. तालुक्यातल्या सर्व मतदार बंधू भगिनींना माझं सांगणं आहे की या मतदारसंघामध्ये तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार भाऊसाहेब तात्या पाटील चिकटगावकर हे सातत्यानं जनतेच्या सेवेमध्ये असतात. चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस लोकसंपर्कातला माणूस म्हणजेच तात्या आहे. आणि हे सगळं घडत असताना मग ते मागच्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये या मतदारसंघाचे आमदार देखील नव्हते. आणि हे या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण कुठंतरी परत एकदा जनतेच्या कामासाठी, जनसेवेसाठी अहोरात्र झोकून दिलं पाहिजे या भावनेतून त्यांनी सातत्यानं मतदारसंघामध्ये पाच वर्ष पायाला भिंगरी लावून जनसेवा, लोकसेवा करण्याचं काम केलं. आणि हे सगळं घडत असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला या मतदारसंघाची जागा राहील या दृष्टीतून डिसेंबर महिन्यामध्ये जवळपास दोन वर्षापूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये आदरणीय तात्या व तात्यांसोबत सगळ्या आम्ही सहकाऱ्यांनी पक्षामध्ये प्रवेश केला. पक्षामध्ये प्रवेश करत असताना जवळपास आमची उमेदवारी पक्षामध्ये प्रवेश होत असताना त्यावेळेस सांगितलं गेलं की तुम्ही संभाव्य उमेदवार आहे आणि जवळपास तुमची उमेदवारी निश्चित आहे. आणि हे घडल्यानंतर आम्हाला असं वाटलं की आता अतिशय जोमाने काम करावं लागेल आणि त्या दृष्टिकोनातून मग आम्ही संघटना बांधण्याचं काम असू द्या, त्या दृष्टिकोनातून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्तानं स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ताकदीवर भव्य अशा vaijapurच्या जिल्हा परिषदेच्या मैदानावर श्रीराम कथेचं आयोजन असू द्या, मग वेगवेगळ्या स्पर्धा असू द्या, वेगवेगळ्या संघटनेचे कार्यक्रम असू द्या, हे सगळे कार्यक्रम अतिशय पोटतिडकीनं आम्ही करण्याचा, पक्षामध्ये काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. परंतु घडलं काय का शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये ऐन वेळेवर जे काही पक्षाचे जिल्हास्तरीय नेतृत्व आहे, राज्य पातळीवरचं नेतृत्व आहे, या नेतृत्वाला या तालुक्यामध्ये शिवसेनेची जी खालच्या स्थानिक लेवलवरती जे काही काम करणारे पदाधिकारी आहे त्या पदाधिकाऱ्यांनी असं भासवलं, त्यांना तात्यांची उमेदवारी नको होती आणि त्या भावनेतून त्यांनी जिल्हा नेतृत्वाला असं बनवण्याचा प्रयत्न केला की भाऊसाहेब तात्या चिकटगावकर हे सक्षम नाहीत. सक्षमची व्याख्या आम्हालाही आजही कळत नाही की सक्षम का नाही, त्यांनी पन्नास पन्नास हजार अपक्ष मतं घेतली, मग ते सक्षम का नाहीत? परंतु त्यांना ते नेतृत्व मान्य नव्हतं आणि त्यामुळं ते सातत्यानं सांगत होते की यांना उमेदवारी देऊ नका. आणि त्यामुळं बाळाचे पाय पाळण्यात दिसतात ना, त्या म्हणीप्रमाणे आम्ही ओळखून घेतलं. आणि त्यामुळं ज्यावेळेस असं लक्षात आलं की आपल्याला हे उमेदवारी देणार नाही, मग आणि उद्धवजी ठाकरे साहेब या ठिकाणी पंधरा तारखेला येणार होते आणि पंधरा तारखेला येणार, आपल्यालाही ते उमेदवारी देत नाही, मग आम्ही असं ठरवलं की आपण स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत, देत नसेल तर लांगुल चालन करणं हे काही बरोबर होणार नाही. आणि त्यामुळं तात्यांनी या ठिकाणी पक्षाच्या सगळ्या ता-, पक्षाच्या म्हणण्यापेक्षा तात्यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांचा, सहकाऱ्यांचा एक मेळावा घेतला आणि त्या मेळाव्याअंती असा निर्णय केला की जर आता आपल्याला पक्ष तिकीट देत नसेल तर आता ह्या पक्षात राहून काही फायदा नाही. आणि मग तो पक्ष आम्ही त्या दिवशी दहा तारखेला तुमच्याच साक्षीनं आम्ही या ठिकाणी आदरणीय तात्यांनी प्रेस घेतली आणि असा निर्णय घेतला का शिवसेना उबाठाला सोडचिठ्ठी द्यायची. राहिला प्रश्न तुमचा पुढील का निवडणूक मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडून लढायला पाहिजे होती, तसा आमचा प्रामाणिक प्रयत्नही होता. आणि आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांसोबत आदरणीय तात्या आणि शिष्टमंडळ दोन तीन वेळा जरांगे पाटलांची आंतरवाली सराटी येथे जाऊन भेट घेतली, त्यांना इच्छाही व्यक्त केली. परंतु जरांगे पाटील साहेबांचा निर्णय त्यांनी सांगितलं का सुरुवातीला उमेदवारांनी फॉर्म भरा, फॉर्म भरल्यानंतर मी जवळपास तीन तारखेला निर्णय घोषित करतो आणि या सगळ्या गोष्टीला विलंब लागत होता आणि हा विलंब होऊ नये या कारणास्तव आणि मग नेमकं पुढं होतंय काय आणि कार्यकर्त्यांच्या भावनाखेरीज मग आम्ही असा निर्णय घेतला की आता आपल्याला या निवडणुकीमध्ये थांबावं लागतं आणि प्राध्यापक तालुक्याचे कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सरांना मदत करावी लागते.
तुम्ही जसं सांगितलं की सक्षम उमेदवार हवाय असं शिवसेनेतल्याच काही नेत्यांनी त्यांना सांगितलं, त्याच्या मागचं काय कारण असावं?
सक्षम म्हणजेच काय का या मतदारसंघामध्ये आदरणीय तात्यांनी ज्या निवडणुका केल्या त्या पैशाच्या भरोश्यावर नाही, त्या निवडणुका केल्या कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर, सहकाऱ्यांच्या भरोश्यावर आणि आपल्या कामाच्या भरोश्यावर. मग तालुक्यामध्ये सबस्टेशन देण्याचं काम असेल, असे काड्याच्या पेटीचे खोके कसे असतात ना त्या पद्धतीनं ट्रान्सफॉर्मर मतदारसंघातल्या दोनशे अठरा गावामध्ये दिलेले. म्हणजे एका एका गावामध्ये जेवढे ट्रान्सफॉर्मर पाहिजे, एखाद्या शेतकऱ्याने सांगितलं का आम्हाला हा ट्रान्सफॉर्मर साठचा ओव्हरलोड आहे, आम्हाला शंभरचा द्या, असे काड्याच्या पेटीच्या खोक्यासारखे ट्रान्सफॉर्मर त्यांनी वाटले. आणि त्यामुळं आम्ही तात्यांनी जे स्वतःचं राजकारण केलं, मग त्यांच्या राजकारणाला एकोणावीसशे नव्वदपासून सुरुवात झाली. ते जनतेच्या जोरावर राजकारण करतात, ते पैशाच्या जोरावर करत नाही. दोन हजार चौदाची विधानसभा ते लढले, दोन हजार नऊची लढले, दोन हजार चारची लढले, ते दोनदा अपक्ष लढले, एकदा पक्षाने उमेदवारी दिली तेव्हाही लढले. परंतु त्यांच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुका कार्यकर्त्याच्या जोरावर झाल्या आणि इथल्या नेतृत्वांना इथल्या नेतृत्वांना म्हणजे स्थानिक शिवसैनिकांना असं वाटत होतं का हे पैसे खर्च करणार नाही आणि हे जर पैसे खर्च करणार नाहीत तर मग आपलं कसं होईल. त्याचा त्याचा प्रत्येकाचा स्वार्थ असतो ना. काही लोकांना हा निवडणुकीचा जो रणसंग्राम आहे हा काही पक्षामध्ये जे काही हे दोन नंबरच्या फळीमध्ये काम करणारे पदाधिकारी असतात ना त्यांच्यासाठी उत्सव असतो तो. दिवाळी आल्यावर कसं आपण नवीन कपडे घेतो आणि आपली दिवाळी आनंदात साजरी करतो, असाच हा निवडणुकीचा पाच वर्षानंतर येणारा उत्सव आहे. त्यांना कोण आमदार होईल याच्याशी घेणं नसतं, परंतु आपला खिसा कसा मजेत राहील ही भावना असते. आणि निश्चित त्यांना असं वाटलं असेल का तात्या पैसे खर्च करणार नाही त्याच्यामुळे आपलाही खिसा गरम राहणार नाही, या भावनेतून त्यांनी नाकारला असेल.
बरं, गेल्या पाच वर्षामध्ये तात्यांनी दोन वेळेस पक्ष सोडला आहे. पहिल्यांदा जेव्हा पंकज ठोंबरे यांचा पक्षप्रवेश होणार होता तेव्हा तात्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की मी शरद जेव्हा राष्ट्रवादी एकच होती, राष्ट्रवादीला रामराम ठोकतोय, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा उद्धव ठाकरे गटात आले ते आणि त्यांनी दिनेश परदेशींच्या नावाची चर्चा सुरू झाली. त्यानंतरही त्यांनी चर्चा सुरू झाली तर पुन्हा उद्धव उबाठा गटाला सोडलं. नेमकं असं काय होतंय की जिकडे तात्या जात आहे तिकडं असं इश्यू होत आहे?
काय होतंय, कुठंतरी भाऊसाहेब पाटील चिकटगावकर तात्यासाहेब अतिशय सर्वसामान्याचं नेतृत्व आहे आणि हा सर्वसामान्याचा माणूस कुणाकडं हुजरेगिरी करत नाही. अतिशय स्वाभिमानानं जे काही राजकारण केलं या मतदारसंघामध्ये त्यांनी अतिशय स्वाभिमानानं राजकारण केलं. मग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असतानाही स्वाभिमानानं केलं. ज्या ज्या वेळेस असं जर बघितलं या ठिकाणी काँग्रेस पक्षाला उमेदवारी देण्यात आल्या त्यावेळेसही त्यांनी स्वाभिमानानं सन्मानानं जर आपल्याला तिकीट देत नाही ना पक्ष, तर मग जनतेच्या भरोश्यावर त्यांनी अपक्ष निवडणूक केली. राहिला प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस का सोडली, तर मी सातत्यानं हेच सांगतो, ते पैशापेक्षा जनतेला खूप जपतात आणि स्वाभिमान ते स्वतःचा कधी दुखू देत नाही. ते लांगुल चालन करून स्वतः राजकारण करत नाही. आणि त्यावेळेस या ठिकाणी राज्याचे तत्कालीन जलसंपदा मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष, आजही ते प्रदेशाध्यक्ष आहे जयंत पाटील साहेब, त्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यांनी त्यांचा तात्यांवरती अतिशय प्रेम होतं खूप. त्यांच्या जन्मदिवसाचा अतिशय रेकॉर्ड ब्रेक जन्मदिवस vaijapur या ठिकाणी कृष्णा लॉन्सला साजरा झाला. आणि हे कुठंतरी याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या सतीश चव्हाण नावाचा जो काही आमदार आहे, जे विधान परिषदेला आहे ना, आता गंगापूर मतदारसंघातून निवडणूक करताय, तर त्या आमदाराला असं वाटलं की जर भाऊसाहेब तात्या पाटील चिकटगावकर यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जर या मतदारसंघातली उमेदवारी मिळाली, त्यावेळेस महाविकास आघाडी होती, मी परत एकदा सांगतो की महाविकास आघाडी होती, ही जागा जर राष्ट्रवादीला सुटली आणि ते परत जर आमदार झाले तर ते जनतेतून दुसऱ्यांदा निवडून येतील आणि त्यांना मग सहजच पक्ष मंत्रीसुद्धा करू शकतो, राज्यमंत्री करू शकतो. आणि सतीश चव्हाण विधान परिषदेवर तीनदा येतात, परंतु ते बॅकडोर आमदार आहे. आणि सतीश चव्हाणांचं कटकारस्थान असं असतं की आपल्या पक्षातल्या लोकांना कसं डॉमिनेट करायचं आणि आपल्यासमोर तुल्यबळ प्रतिस्पर्धी कसा तयार होऊ द्यायचा नाही, या भावनेतून पक्ष वाढल्यापेक्षा पक्षातला कार्यकर्त्याचं खच्चीकरण कसं करायचं या भावनेतून सतीश चव्हाण राजकारण करतात. त्यामुळे त्यांनी त्यावेळेला तत्कालीन पंकज ठोंबरेंना पक्षात आणून हा पक्ष कसा फुटेल, या पक्षाची कशी अधोगती होईल, हा सगळा त्यांचा प्रपंच होता, डाव होता, हा मी त्यावेळेस ओळखलं आणि स्वाभिमानानं सांगितलं की जर तुम्हाला घ्यायचं असेल तर द्या त्यांच्या ताब्यात पक्ष, त्यांच्या ताब्यात पक्ष हवाली करून टाकला. राहिला प्रश्न शिवसेनेचा, शिवसेनेचंही एवढं इमाने इतबारे काम केलं, पक्ष वाढवला, पक्ष अडचणीत होता. तालुक्यातल्या मतदारसंघातल्या सर्वसामान्य माणसाला जरी विचारलं ना का या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची काय परिस्थिती होती, तर सर्वसामान्य जनता म्हणते का उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला आदरणीय तात्यांनी नवसंजीवनी देण्याचं काम या मतदारसंघात केलं. परंतु काय, आमच्या पाचीला संघर्ष पुजलेला आहे आणि त्यामुळं चांगल्या माणसाच्या वाटेमध्ये अशी लोक खोडा करण्याचा प्रयत्न करतात, परंतु आम्ही अशा खोडा करणाऱ्यांना घाबरत नाही, तर याच्यावर मात करून त्यांना कसं थांबवायचं हा आमचा प्रयत्न राहील.
बरं, आता आमदार बोरनारेंना तात्यांनी पाठिंबा दिला.
येस.
बोरनारेंना पाठिंबा सांगताच तेव्हा अचानकच बोरनारेंची एंट्री होती त्या सभेमध्ये. हे सर्व पहिलेच ठरलेलं होतं असं पंकज ठोंबरेंनी आरोप केला आहे. काय बोला?
पंकज ठोंबरे काय आरोप करतात याला मी फारसं अधिकचं महत्त्व देणार नाही. ते आपलं काय बोलायचं तो त्यांचा प्रश्न आहे आणि लोक काही बोलतात. अचानक ते आले, ते याच्या पुढे जाऊन तुम्ही तो प्रश्न विचारला नाही, परंतु मी तुम्हाला त्याच्या लगतचाही त्यांचा उच्चार सांगतो का ते असं म्हणतात. मी असंच तुमच्या माध्यमातून कुठंतरी ऐकलं की तात्यांनी निर्णय घेतला, बोरनारे सर व्यासपीठावर ते आले आणि लोक उठून गेले. तर मी परत एकदा सांगतो की तात्या हे जनतेच्या जोरावर राजकारण करतात. त्यांच्यासारखं आम्ही अजित पवारांच्या पक्षातच थांबायचं, पक्षाचे राजीनामे द्यायचे नाही आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मदत करायची, हे दुटप्पी धोरण आम्ही घेत नाही. आणि असं दहा बाय दहाच्या ऑफिसमध्ये किंवा चाळीस बाय पन्नासच्या ऑफिसमध्ये पाच पंचवीस लोकात निर्णय नाही केला, तर हा निर्णय आम्ही दोन ते चार हजार कार्यकर्त्यांना बोलावलं, सूरज लॉनला कार्यक्रम घेतला. त्या कार्यक्रमामध्ये सगळ्या मतदारसंघातल्या, मग त्रेपन्न गाव असेल, डोंगरथडी असेल, गंगथडी असेल, शिवणथडी असेल, तिथला तात्यांना मानणारा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक सहकारी तिथं आला. राहिला विषय का बोरनारे सर तिथं कसे आले, तर आपण सर्वजण आजकाल सोशल मीडियावरती सगळ्या ठिकाणी आता कोणत्या गावात कुठं सभा चालू आहे हे दिसतंय. आणि तालुक्याचे माजी आमदार भाऊसाहेब तात्या पाटील चिकटगावकर काय निर्णय घेणार याच्याकडे नुसतं वैजापूरचं लक्ष नव्हतं, तर सबंध जिल्ह्याचं लक्ष होतं. तसंच बोरनारे सरांचे कार्यकर्तेही बघत होते, डॉक्टर दिनेश परदेशींचेही कार्यकर्ते ते बघत होते, एकनाथराव जाधवांचेही ते कार्यकर्ते तो व्हिडिओ बघत होते. तुमच्याच माध्यमातून तो व्हिडिओ लाईव्ह होत होता. आणि तात्यांनी निर्णय घेतल्यानंतर जवळपास ते पाच ते दहा मिनिटानंतर त्या ठिकाणी पोहोचले. पोहोचल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये इतका आनंद तयार झाला, लोकांना वाटलं तात्या आणि सर एकत्र आले. आता शंभर टक्के प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सरांनी मतदारसंघामध्ये जी केलेली कामं आहे त्यांचं काम अतिशय चांगलं आहे आणि त्या कामाला तात्यांची साथ मिळाली. आता निश्चित त्याच दिवशी जनतेने ठरवून घेतलं की या मतदारसंघाचे आमदार पुन्हा एकदा प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरा प्रश्न, तोच लगतचा प्रश्न मी सांगतो का हे सांगतात की कार्यकर्ते उठून गेले. कार्यकर्ते उठून गेले नाही.
तो कार्यक्रम झाल्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांनी प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर तात्यांसोबत हस्तांदोलन केली. कार्यकर्त्यांनी आपापले छायाचित्र काढले. तदनंतर त्या ठिकाणी कार्यकर्त्यांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम होता. लोकांनी स्नेहभोजन केलं. स्नेहभोजन केल्यानंतर लोक घरी गेले, कार्यकर्ते घरी गेले. मग आता सांगायचं ठरलं तर त्या आचार्याला विचारून घ्यावा का तिथं जो स्वयंपाक होता तो स्वयंपाक सगळ्यांनी जेवण केलं का? सगळ्या सहकाऱ्यांनी आम्ही सर्वांनी जेवण केलं. जेवण केल्यानंतर कार्यकर्ते हर्ष उल्हासाने आनंदाने घरी गेले आणि त्याच दिवशी निर्णय झाला की या मतदारसंघाचे आमदार बोरनारे सर हे होणार म्हणजे होणार.
बरं, याच्यानंतर त्यांनी हे पण वक्तव्य केलं आहे ठोंबरेंनी की या सर्व प्रकारामागे आर्थिक गणित देखील आहे. पाच खोके घेतल्याची चर्चा जनतेत जोराने सुरू आहे असं वक्तव्य त्यांनी केलंय.
जनतेत कुठल्याही प्रकारची चर्चा नाही. जनतेला माहिती आहे की भाऊसाहेब तात्या चिकटगावकर हे स्वतःच्या स्वखर्चातून राजकारण करणारा कार्यकर्ता आहे. मग मला तुम्हाला सांगायचंय, पाच वर्ष ते आमदार होते. आमदार असल्यानंतर माणसाची काहीतरी स्थिर स्थावर होतो ना, परंतु जी परिस्थिती आमदार होण्यापूर्वी होती तीच आज त्यांची परिस्थिती आहे. आणि जनतेला माहिती आहे का भाऊसाहेब तात्यांनी जी लोकांसोबत जनसामान्यासाठी कामं केली, मग कधी सर्वसामान्याला सिंगल डीपी देण्याचं काम असेल, कधी एखाद्याची बदली असेल, सिंगल कधी कोणाकडून रुपया घेतला नाही. तात्या म्हणजे लोक त्यांना एक पारदर्शक, एक सांप्रदायिक, एक प्रवचनकार म्हणून ओळखतात आणि ते अशा दोन पैशाला आणि आर्थिकतेला कधी बघत नाही. आणि ते काय आरोप करतात त्याच्यामुळं त्यांचा आरोपात कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही, परंतु पायाखालची वाळू सरकली ना लोक असे बेताल वक्तव्य करत असतात. आणि जर मग आम्ही हा पाठिंबा त्यांना दिला असता महाविकास आघाडीला, तर त्यावेळेस त्यावेळेस त्यांनी असा आरोप केला असता का, का यांनी काहीतरी घेतलं म्हणून? परंतु ज्यावेळेस आपल्यासोबत कुणी राहत नाही ना, आपल्यासोबत नाही, त्यावेळेस दुसऱ्यावरती आरोप करायचे हे राजकारणात होत असतं. आणि त्याच्यामुळे त्यांच्या या आरोपाला मी काही गांभीर्यानं घेत नाही, त्याकडे लक्षही देत नाही.
मात्र कुठेतरी विचारधारा, एवढ्या दिवस त्यांनी बोरनारेंचा विरोध केला, बोरनारेंचे विचार पटत नाही असं अनेकदा ते भाषणात बोलले. बोरनारेंच्या बाबत त्यांनी महालगाव येथे भाषण देखील केलं, ते देखील प्रचंड प्रमाणात व्हायरल झालं. आणि तुमचे पण अनेक भाषणं आहे बोरनारेंना, त्याच्यामध्ये तुम्ही गद्दार बोलले आणि आता त्यांची स्तुती करताय. नेमका हा बदल कसा घडला?
महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जवळपास त्रेपन्न चोपन्न आमदार होते आणि तदनंतर या चाळीस आमदारांनी आणि दहा त्यात काहीतरी अपक्ष आमदार आहे, या आमदारांनी एकनाथ शिंदे साहेबांसोबत जाण्याचा निर्णय घेतला. याला आपण उठाव म्हणतो. आणि त्यावेळेस लोक गद्दार म्हणत होते का यांनी शिवसेनेशी गद्दारी केली.
शिवसेनेशी गद्दारी केली. आणि त्यावेळेस आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये काम करत होतो आणि त्यावेळेस आम्हालाही वाटलं की यांनी गद्दारी केली, त्याच्यामुळं आम्ही त्यावेळेस त्या भाषणामध्ये असं म्हणालो असेल. मी म्हणालो नाही असं म्हणत नाही, मी मान्य करतो, परंतु तदनंतर असं लक्षात आलं की ही गद्दारी नव्हती, हा विकासासाठी केलेला उठाव होता. जर एखाद्या घरामध्ये न्यायच मिळत नसेल, जर आमदारांची आणि खासदारांचीच कामं होत नसेल, तर त्यावेळेस या तत्कालीन आमदारांनी केलेला हा उठाव आहे. त्याच्यानंतरही अनेक राज्याच्या राजकारणात, जिल्ह्याच्या राजकारणात, तालुक्याच्या राजकारणात वावड्या उठवल्या गेल्या का शिवसेना खरी कुणाची, हे गद्दार आहे. मग जर हे गद्दार असते तर एकनाथ शिंदे साहेबांनी चौदा पंधरा लोकसभेच्या जागा लढवल्या आणि त्यापैकी त्यांनी सात लोकसभेचे खासदार निवडून आणले. आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख जे उद्धवजी ठाकरे साहेब आहे ना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, त्यांनी एकवीस लोकसभेच्या जागा लढवल्या आणि त्यांचे फक्त नऊ खासदार निवडून आले. जर स्ट्राईक रेट जर बघितला तर सगळ्यात जास्त स्ट्राईक रेट हा एकनाथ शिंदे साहेबांचा आहे. आणि तदनंतर सर्वसामान्य जनतेचे डोळे उघडले का हा एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेला ही गद्दारी नाही आहे, हा उठाव आहे. आणि त्यामुळं त्यावेळेसही आम्ही बोललो असेल, परंतु ज्या पद्धतीनं जनतेच्या हे लक्षात आलं का हीच खरी शिवसेना आहे, त्यावेळेस हेही प्रश्न असायचे की खरी शिवसेना कुणाची, तर एकनाथ शिंदे साहेबाच्या नेतृत्वामध्ये लोकसभेला दिसून आलं का खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबाची आहे. आणि त्यामुळं आम्हालाही वाटलं की जे प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सरांनी या मतदारसंघाच्या विकासासाठी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांसोबत जाण्याचा जो निर्णय घेतला, त्या निर्णयाअंती तालुक्यामध्ये विकासाची भरभराट झाली. विकास मतदारसंघामध्ये अनेक लोकोपयोगी कामं, अनेक विकासाची कामं माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून बोरनारे सरांनी केले आणि त्यामुळं आम्ही आज त्यांच्यासोबत आहोत आणि ते पुढेही भविष्यात आमदार होणार आहेत.
बरं, मात्र तात्यांचा मतदार या निर्णयाशी समाधानी आहे का? तुम्ही मतदारांशी चर्चा केली होती का?
आम्ही सुरुवातीलाच सांगतो की आम्ही कुठलाही निर्णय घेताना एखाद्या बंद खोलीत किंवा आपल्या संपर्क कार्यालयात निर्णय करत नाही. तात्यांचं राजकारण हे जनतेच्या जोरावर, कार्यकर्त्याच्या जोरावर, सहकाऱ्यांच्या जोरावर चालतं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला त्यावेळेस आम्ही जवळपास शंभर दीडशे गावामध्ये गेलो आणि त्या गावातल्या लोकांच्या निर्णयाअंती आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला. आताही आम्ही हा निर्णय घेत असताना दहा तारखेला आम्ही पक्षाचा राजीनामा दिला. मग दहा तारखेला राजीनामा दिल्यानंतर आम्ही अकरा तारखेला निर्णय घेतला का प्राध्यापक बोरनारे सरांसोबत जाण्याचा? नाही घेतला. आम्ही जवळपास पंधरा वीस दिवसाचा कालावधी लावला. त्या पंधरा वीस दिवसाच्या कालावधी मध्ये आम्ही मतदार राजाशी गाठीभेटी घेतल्या, मतदारसंघातल्या गावागाव फिरलो, मतदारसंघातल्या साधू संतांना आम्ही भेटून आलो, मतदारसंघामध्ये वडीलधाऱ्यांना, ज्येष्ठांना, व्यापाऱ्यांना, अशा अनेक जे काही मुख्य मुख्य गावं असतील, छोट छोटी गावं असतील, जे काही मार्गदर्शक असतील, अशा सर्वांचा सल्ला घेतला आणि त्यांचा सर्वांचा एकमुखी हाच निर्णय निघाला की जो या तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सरांनी या मतदारसंघाचा जो विकास केलेला आहे, हा विकासाचा गाडा असाच पूर्ववत जर सुरू ठेवायचा असेल तर आपण प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सरांना सोबत गेलो पाहिजे. एक चांगला माणूस आहे, एक प्रामाणिक माणूस आहे, एक वारकरी माणूस आहे, कायम जय हरी मानणारा आहे, अतिशय शांत आहे, संयमी आहे आणि अशाच माणसाला आपण मदत केली पाहिजे. या जनभावनेतूनच आम्ही प्राध्यापक बोरनारे सरांना पाठिंबा दिला आहे, मदत केली आणि करतोय.
बरं, तालुक्यात आता सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे, विरोधातले समर्थनात जात आहे आणि समर्थनातले विरोधात जात आहे. आता नेमकं काय समजावं, राजकीय पारडं कोणाचं जड आहे आणि या निवडणुकीत कोणाला यश संपादित होईल असं तुम्हाला वाटतं?
निवडणुकीचा निकाल हा मतदारसंघातील जनतेने लावून टाकलेला आहे आणि ज्या दिवशी आदरणीय तात्यानी निर्णय आपला स्वतःचा जाहीर केला की आपण आता बोरनारे सरांसोबत गेलो, त्यावेळेसच लोकांनी असं ठरवून घेतलं की प्राध्यापक बोरनारे सरांना झालेली मतं आणि तदनंतर तात्यांना मिळणारी पन्नास पन्नास हजार अपक्ष मतं असेल, त्यानंतर ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेची चोपन्न हजार मतं, ही मतं ज्यावेळेस आपण एखाद्याला पाठिंबा देतो त्यावेळेस उमेदवाराच्या खात्यामध्ये ती मतं प्लस होत असतात. आणि त्या दिवशी सर्वसामान्य जनतेला वाटलं की आता दोन आजी माजी आमदार सोबत आहे, आता जो हा विकासाचा गाडा आहे, त्याच दिवशी जनतेने निकाल लावून टाकला का या तालुक्याचे आमदार हे प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर होणार आहे. त्याच्यानंतरही अनेक स्थित्यंतरं घडली. डॉक्टर राजीवजी डोंगरे साहेब त्यांनी प्राध्यापक बोरनारे सरांना मदत केली. तदनंतर आता एकनाथ शिंदे साहेबाची सभा झाली, त्या एकनाथ शिंदे साहेबाच्या सभेमध्ये शिवसेने उबाठाचे तत्कालीन उपजिल्हा प्रमुख संजय पाटील निकम हेही प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सरांना मदत करताय आणि तालुक्यातले ही सगळी मंडळी आणि जनताच बोरनारे सरांसोबत आहे. त्यामुळं निश्चित मी कुणाचं पारडं जड आहे हे म्हटल्यापेक्षा मी अतिशय जबाबदारीपूर्वक सांगतो का वीस तारखेला तालुक्यातील जनता ही धनुष्यबाण या चिन्हासमोरचं बटन दाबून प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सरांना मदत करणार आणि तेवीस तारखेच्या निकालांती या मतदारसंघाचे परत एकदा दुसऱ्यांदा प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर हे प्रचंड मताधिक्याने विजयी होणार.
तर हे होते भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांचे निकटवर्तीय प्रशांत शिंदे. त्यांनी सांगितलंय की माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांच्या पाठबळामुळे आमदार रमेश बोरनारे हे पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत पुन्हा एकदा मोठ्या मताधिक्याने आमदार होतील. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, वैजापूर.